नमस्कार माझ्या शिवमित्रांनो, मी प्रेम दिपक जाधव, इयत्ता 7वी, शाळेचे नाव कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय चिखलोळ येथील मी विद्यार्थी आहे. आज मी आपल्याला पडलेला प्रश्न म्हणजे शिवचरित्रातून आम्ही काय शिकावे ह्या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. प्रतीपचंद्र लेखेवे वर्धिष्णु विश्ववंदिता, शहा सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मुजरा छत्रपती शिवरायांना. रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचा छत्रा म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातील धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात त्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा भगवा असमंत आहे, कृपावंत आहे, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. आजच्या तरुण मंडळीचा थोडा विचार करावा लागेल. जिथे बघावं तिथे आम्ही थोडीशी दाढी वाढवली आणि शिवरायांसारखा टिळक लावला की झालो आम्ही शिवछत्रपती, आणि लोकांकडून छत्रपती शिवरायांचं मावळ म्हणून मिरवायचं. आणि हेच मावळे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या रायगडावर, शिवनेरीवर जाऊन अफाट दारू पिऊन तेथे कचरा करून तेथील परिसर अस्वच्छ करायचा आणि स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळ म्हणून मिरवायचं. स्त्री दिसली की वाजव शिट्टी, स्त्री दिसली की वाजव शिट्टी. अहो, स्त्रियांचा आदर तो सोडाच, उलट त्यांचा अपमान करायचा. स्त्री एकटी दिसली की तिच्यावर अत्याचार, अन्याय करायचा आणि स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळ म्हणून मिरवायचं. वा रे वा, हेच का शिवचरित्र? अहो, माझ्या राजाचं शिवचरित्र म्हणजे स्त्रियांचा आदर करणे. आणि हो, शिवचरित्र हे महत्त्वपूर्ण व प्रेरणादायक ग्रंथ आहे, ज्यातून आपल्याला अनेक गोष्टी शिकता येतात. त्यांच्या जीवनातील प्रत्येक पर्व हे धैर्य आणि साहसाचा आदर्श आहे. त्यांनी कधीही जाती जातीमध्ये भेदभाव केला नाही. परंतु आजच्या युवा पिढीला आणि आम्हाला जाती जातीमध्ये भेदभाव निर्माण करायला इतका आवडतो ना, विचारूच नका. अहो, शिवरायांचं शिवचरित्र म्हणजे जाती जातीमध्ये भेदभाव न करणे, स्त्रियांचा आदर करणे, आपण एकत्र असलो की प्रत्येक संकटात विजय नक्कीच होईल असा जाणणारा माझा शिवबा आणि माझ्या शिवबाचं हे शिवचरित्र होतं. माझ्या शिवबाचं हे शिवचरित्र होतं. आणि त्यांनी कधी जाती जातीमध्ये भेदभाव केला नाही. पण आजची युवा पिढी इतके जाती जातीमध्ये भेदभाव करते की सांगूच नका हो. त्यांचा आदर्श म्हणजे जनतेसाठी काम करणे हाच होता. अहो, त्यांचा आदर्श म्हणजे जनतेसाठी काम करणे हाच होता. त्यांच्या राज्यात गरीब श्रीमंत सर्वांना समान अधिकार होते. त्यांच्या राज्यात गरीब व श्रीमंत सर्वांना समान अधिकार होते. तर असं माझ्या राजाचं शिवचरित्र होते, असं माझ्या राजाचं शिवचरित्र होतं, असं माझ्या राजाचं शिवचरित्र होतं. आणि हो, छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळं बनण्याआधी त्यांचं शिवचरित्र समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. होय, शिवचरित्र समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यांनी प्रत्येक संकटांचा सामना धैर्याने केला व आपल्या शौर्याने शत्रूंना धक्का दिला, न डगमगता संकटाचा सामना केला. बघा ना, मग आमची दहावीची मुलं पेपर अवघड गेला की कर आत्महत्या, बारावीची मुलं पेपर अवघड गेला कर आत्महत्या, काही काही कामांसाठी उद्योगात यश नाही आलं केली आत्महत्या. मग आपण चुकीच्या देशात जन्माला आलो, चुकीच्या मातीत जन्माला आलो. शिवरायांचं मावळं आपण. अहो महाराष्ट्र, महाराष्ट्राचे वर्णन काय केले जाते माहित आहे का? राखट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा. म्हणजे येथील माती कणखर आहे, राखट आहे. जिथे शिवाजीराजे होऊन गेले, संभाजीराजे नांदून गेले, त्या मातीत जन्माला आलेले आपण शिवरायांचे मावळे, आपण शत्रूला छातडावरती घेणारी माणसं, आपण छोट्याशा संकटाला डगमगतो. मग त्या शिवचरित्राचा नक्की अर्थ काय? मग त्या शिवचरित्राचा नक्की अर्थ काय? अहो शिवचरित्र हेच शिकवतं स्त्रियांचा आदर कसा करायचा. अहो शिवचरित्र संकटांना छातडावरती कसं घ्यायचं हे शिकवतं. आणि हो, शिवचरित्र माणुसकी जपायला शिकवतं, शिवचरित्र जगायला शिकवतं, शिवचरित्र जगायला शिकवतं. आणि हो, जेव्हा आपण शिवचरित्र शिकू तेव्हा एका अर्थाने आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळं म्हणून सिद्ध होऊ, छत्रपती शिवाजी महाराजांचं मावळं म्हणून सिद्ध होऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.